सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भिलवडी येथे निषेध रॅली, पर्यटकांना श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भिलवडी येथे निषेध रॅली काढून यामध्ये मृत झालेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. व्यापारी वर्गाने दिवसभर काळी फीत बांधून सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. नुकताच जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये सुमारे 27 निष्पाप नागरिक मारले गेले, तर काही जण गंभीर जखमी झाले. याचा निषेध म्हणून शुक्रवार दिनांक 25 रोजी भिलवडी व्यापारी संघटनेच्या वतीनं निषेध फेरीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत आपली दुकाने व व्यवहार बंद ठेवून व्यापाऱ्यांनी या निषेध फेरीमध्ये सहभाग घेतला. सकाळी 9 वाजता भिलवडी मुख्य बाजारपेठेतून मूकमोर्चा काढण्यात आला. त्यानंतर येथील मारुती मंदिराजवळ सर्व धर्मीयांच्या वतीनं सदर घटनेचा निषेध व्यक्त करीत दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विजयकुमार चोपडे, चंद्रकांत पाटील, शहाजी गुरव, BD Patil, Ainuddin उर्फ चया जमादार, मुसा शेख, बाबासाहेब मोहिते, खंडू शेट्टे, रशीद मुल्ला, सचिन पाटील यांच्यासह भिलवडी व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश पाटील, व्यापारी संघटनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
परवा जो काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला, भ्याड म्हणजे अगदी निकृष्ट दर्जाचा, अतिशय असा न बघणारा हल्ला झाला. त्यामुळं आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ठोस पावलं उचललेले आहेत. ते योग्य त्यांनी पावलं उचललेले आहेत आणि या पाकिस्तानला जशा तसं उत्तर द्यायला त्यांनी तयारी केलेली आहे. जो हल्ला झाला तो आपले पर्यटक महाराष्ट्रातील असो, कुठलेही असो, ते गेलेले आहेत. त्यांच्यावर स्वप्नातही नव्हतं की आता आपण आहे मग नाही, असं जीवन त्यांचं क्षणात निघून गेलं. असंही लोकांच्यावरती असा हल्ला केला आहे की हिंदू बाजूला व्हा आणि मुस्लिम बाजूला व्हा, असे विचारून त्यांना त्यांच्यावरती गोळ्या घालेल्या आहेत. मी एक परवा दिवशी टीव्हीवरती बातमी ऐकली. एक नवीन जोडपं होते, 8 दिवसापूर्वी लग्न झालेलं, ते काश्मीरमध्ये गेलेलं होतं. 8 दिवसामध्ये त्यांनी म्हणजे एक त्याच्या अगोदर 4 दिवस त्यांनी जो एन्जॉय केला काश्मीरमध्ये फिरून, सगळी तिची पीठ टीव्हीवरती धावलेलं आहे. त्यांना स्वप्नात देखील नव्हतं त्या नवरीला किंवा त्या नवरदेवाला की आपला घात होणार आहे. फक्त त्यांनी एकट्या त्याच्या नवरदेवालाच त्यांच्यावरती हल्ला करून त्याच्यापासून दूर केलं. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा ह्या निष्पाप लोकांना का मारलं हेच कळत नाही. का हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करायचा त्यांचा हेतू असावा असं मला वाटते. आणि झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून मी या ठिकाणी सर्वांना, झालेल्या हल्ल्यात मृत्यू पडलेल्या लोकांना मी श्रद्धांजली वाहून मी या ठिकाणी माझे दोन शब्द बंद करतो.